हाय फ्रेंड्स, माझं नाव सीमा आहे. मी पंचवीस वर्षाची तरुणी आहे. मी दिसायला खूपच सुंदर होती. माझी फिगरही खूपच आकर्षक होती. रस्त्याने जाताना प्रत्येक पुरुष माझ्याकडे पाहायचाच. मी एका प्रायव्हेट कंपनीत जॉब करत होती. नुकतंच माझं लग्न प्रेम नावाच्या मुलाशी जमलं होतं. तोही एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करत होता. ऑफिसमध्ये जॉब करताना खूपच मुलं माझ्या मागे लागायचे, पण त्यातील एकही मुलगा मला पसंत नव्हता. मी पंचवीस वर्षाची झाल्यामुळे आमच्या घरचे माझ्या लग्नासाठी खूपच मागे लागले होते. यामुळेच मी मनावर घेतल्यामुळे माझं लग्न त्या प्रेम नावाच्या मुलाशी जमलं होतं. माझं लग्न जमल्यामुळे माझा होणारा नवरा मला फोन करायचा, पण फोनवर त्याचा आवाज थोडा मुलीसारखा वाटायचा. याविषयी मी त्याला बोललेही, पण तो म्हणाला माझा आवाजच तसा आहे. प्रेम हा दिसायला हँडसम होता, गोरा आणि उंचही होता. अधूनमधून तो मला भेटायला यायचा. त्यावेळी मला जाणवायचं तो मला लाजल्यासारखं वा वागाय वागायचा. आमच्या लग्नाच्या आधी सर्व गप्पा झाल्या होत्या, पण तो त्या विषयावर कधी बोललाच नाही. यामुळे मला वाटायचं एवढी सुंदर मुलगी समोर असतानाही त्यानं हा विषय का काढला नसेल. अर्थात या प्रश्नाचे उत्तर मला लग्नानंतरच समजलं. काही दिवसांनी आमचं लग्न एकदम साध्या पद्धतीने पार पडलं. प्रेम हा दिसायला चांगला होता म्हणून मी माझ्या मनात त्याच्याविषयीचे वेगवेगळे स्वप्न रंगवले होते. ते मी आता पूर्ण करणार होती. लग्नानंतर जेव्हा मी पहिल्यांदाच सासरी आले होते तेव्हा मला वाटलं प्रेमने सुहागरात्रीची तयारी करून ठेवली असेल, पण त्याला त्याचं काहीच वाटत नव्हतं म्हणून तो निवांत होता. संध्याकाळ झाल्यावर आमची झोपण्याची तयारी चालू होती, पण तो काही रूममध्ये येत नव्हता. तो दरवाजात यायचा आणि डोकावून पाहायचा, मी झोपली आहे की जागी आहे हे तो पाहायचा. त्याला हे कळत नव्हतं की मला झोप लागेल तरी कशी. लग्नाची पहिलीच रात्र होती, यामुळे मी तर खूपच तयारी केली होती आणि फक्त त्याला आत येण्याची वाट पाहत होते. थोड्या वेळाने तो आत आला. मी फक्त अलगदपणे डोळे मिटवले होते, पण जागीच होते, कारण मला पहिल्या रात्रीचा खूपच आनंद घ्यायचा होता. मला पाहून तो माझ्याकडे ढुंगण करून झोपला होता. खूप वेळ झाला, पण त्यानं माझ्या अंगालाही हात लावला नाही. यामुळे त्या रात्रीच मला थोडी शंका येऊ लागली. त्याचा मुलीसारखा आवाज ऐकून मला त्यावेळी थोडंसं जाणवलंही होतं, पण त्यावेळी मी ते समजून घेतलं नाही. थोड्या वेळानेच मी त्याला माझ्याकडे ओढले आणि त्याला गरम करू लागले. त्याच्या पोपटाकडे माझा हात फिरवत गेला.
पण त्याचा पोपट थंड पडला होता. तो उठतच नव्हता. शिवाय लहान मुलासारखा खूपच बारीक झालं होता. आपला नवरा बिनकामाचा आहे हे समजल्यावर त्या रात्री मी खूपच नाराज झाले. मी एक आठवडा त्याच्याविषयी काहीच बोलले नाही, कारण एक आठवडा मी त्याला फक्त माझ्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करत होते, पण तोही फेल गेला होता. आता काय करावे हा माझ्यापुढे मोठा प्रश्न निर्माण झाला होता. आपली तहानलेली शारीरिक गरज आता कशी भागवायची याचा विचार मी करत होते. काही दिवसांनी माझ्या आत्याचा मुलगा आमच्या घरी भेटण्यासाठी आला होता. तो माझ्यावर कॉलेजमध्ये असताना लाईन मारत होता. त्यावेळी मी त्याला काहीच भाव दिला नाही, पण तो समोर दिसल्यावर मला वाटलं आता त्याच्याकडूनच आपली जिरवून घ्यावी. तो आला तेव्हा घरी कोणीच नव्हतं, फक्त मी एकटीच होते. तो मला म्हणाला, आता तर खूपच सुंदर दिसतेस तू, पहिल्यापेक्षाही खूपच. मी त्याला म्हणाले, thank you. तो माझ्यापेक्षाही चार वर्षांनी लहान होता, पण त्याची तब्येत खूपच स्ट्रॉंग होती. अगदी माझ्या नवऱ्याच्या नवऱ्यापेक्षाही दुप्पट होती. मी त्याच्याजवळ बसले आणि म्हणाले, सॉरी सॉरी हां, मी तुला कॉलेजमध्ये असताना भाव देत नव्हते, पण आता मला तुझी या वेळेला खूपच गरज आहे. तो म्हणाला, कसली गरज आहे? तुझं तर लग्न झालं आहे, तू मला समाधानी दिसतेस. मी म्हणाले, नाही, तसं फक्त वरवर दिसतंय, पण आतून मला प्रेमचं प्रेमच भेटत नाही. हे ऐकून त्याला आश्चर्य वाटले. आता त्याच्याही लक्षात आलं होतं मला त्याच्याकडून काय पाहिजे आहे ते. जेवणानंतर मी त्याला आमच्या बेडकडे नेलं आणि म्हणाले, चल आता आपण एक खेळ खेळू. थोड्या वेळाने मी दरवाजा बंद केला आणि त्या मऊ मऊ गादीवर उतानी पडले. थोड्या वेळाने त्याने माझ्या सर्व अंगाची मालिशही केली. त्याने सर्व कपडे काढले आणि पहिल्यांदाच मी एवढा मोठा जाड आणि कडक पोपट पाहिला होता. मी त्याचा पोपट बराच वेळ हलवला. नंतर नंतर नंतरला मला कळायला सुरुवात केली आणि दणादण वेगवेगळ्या स्टेप करून तो मला हाणू लागला. एका पाठोपाठ सलग चार पाच वेळा त्यांनी माझी चिमणी हाणून हाणून सुजून टाकली होती. माझा नवरा येण्याची वेळ झाल्यामुळे मी त्याला बाहेर पाठवले आणि सांगितले, इथून पुढे तूच माझी आता इच्छा पूर्ण करत राहा, कारण माझा नवरा बिनकामाचा आहे. अधूनमधून तो माझ्याकडे यायचा आणि एकदाच कितीतरी वेळा मला दणादण करून जायचा. त्याच्यामुळेच मला काही दिवसांनी दिवसही गेले होते आणि मी प्रेग्नेंट राहिले होते. नवऱ्याने नाही तर आत्याच्या मुलाने मला समाधानी केलं होतं. यामुळेच यामुळे आहे त्या परिस्थितीत मी समाधानी राहत होते.